देशातील महत्त्वाचे शास्त्रज्ञ माधव गाडगीळ यांना केरळमधील वायनाड इथे घडलेली दुर्घटना कधी ना कधी घडेल अशी भीती होतीच. माधव गाडगीळ यांनी महाराष्ट्रापासून गोवा, कर्नाटक, केरळपर्यंतचा पंधराशे किलोमीटरचा पश्चिम घाटाचा पंधरा वर्ष अभ्यास करून आपला अहवाल केंद्र सरकारला सादर केला होता आणि तेव्हाच हे लक्षात आलं होतं. आज हातात कागद आणि पेन घेऊन माधव गाडगीळ यांनी सरकारला सादर केलेला अहवाल समजावून सांगितलाय. गाडगीळ केरळ दुर्घटना आणि पुण्याच्या पुराला कोणाला जबाबदार धरतायत ते पाहूया.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. केरळमध्ये दुर्दैवाने वायनाड जिल्ह्यामध्ये दुर्घटना घडली. दीडशेहून अधिकचे लोक ह्या दुर्घटनेमध्ये बळी गेलेत आणि अशा वेळेला मला ती दुर्घटना आणि आपल्या पुण्यातला आलेला पूर हे दोन्हीही समजून घेण्याच्या दृष्टीनं मी खूप आभारी आहे की ह्या देशातले वन ऑफ the finest शास्त्रज्ञ, इकॉलॉजिस्ट, लेखक माधव गडगीळ गाडगीळ सर, जे आता वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षीसुद्धा त्यांचा हा जो काय आपण त्याला म्हणू की भाव आहे की महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना हे समजावून सांगायचं की हे कशामुळे घेत आहे, हे जे घडतं आहे ह्या मागची कारणं काय. तर सर, हे तुम्हाला अपेक्षित होतं की असं होईलच कधी ना, आज नाही तर उद्या?
हां, नाही, निश्चितच अपेक्षित होतं. कारण हे हे तर काही दृष्टीने अशा पद्धतीचं काही ना काही आधीही चालू होतं दोन हजार अकराच्या, परंतु ज्या कार काही हस्तक्षेपांनी हा हे धोके वाढतात ते हस्तक्षेप अधिकाधिक तीव्रतेने होत चालले होते आणि त्याच्या त्याला काहीच धरबंध नव्हता, तेव्हा हे वाढत जाणार हे स्पष्ट होतं.
हम्म. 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 पण आता काही मंडळी म्हणतात की ज्याला आपण extreme atmos weather changes, climate change वगैरे ते जबाबदार आहे म्हणतात. आम्ही काय करणार याच्यामध्ये?
नाही नाही, हे बघा, एक कुठली गोष्ट कुठल्या अशा इतक्या जटिल समस्येला जबाबदार नसते, तोही एक भाग आहे. परंतु त्याच्या जोडीला जे आपण त्या डोंगर रांगा खिळखिळ्या करणाऱ्या हस्तक्षेप चालू आहेत त्यांना त्यामुळं माफ करायचं हा अगदी चुकीचा विचार आहे.
हम्म.
त्या त्यांनीही खूपच ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये याचा प्रभाव झालेला आहे, याच्यावर पर प्रभाव झालेला आहे आणि त्याच्या जोडीला हे झालेलं आहे. अनेक गोष्टी अशा असतात की समाजामध्ये सुद्धा असं काही म्हणू शकत नाही की एका गोष्टीने सगळ्या समाजात बदल सगळे झालेले आहेत. असं काही म्हणू शकत नाही की लवासामध्ये एक कोण अजित गुलाबचंद होता तो डॅम्बिस होता म्हणून हे सगळं झालं आहे. अनेक लोक त्याच्यात गुंतलेले होते ना, त्यांचे हितसंबंध, आणि मग त्याच्यातून मग ते आलं आणि मग ते वेड्यासारखं बांधलं गेलं.
हम्म.
मग आता अलीकडे तिथं इमारती खाली यायला लागल्या, असं सगळं होतं ना.
हम्म.
मग असं तुम्ही म्हणत नाही हे सगळं झालंय ते केवळ अजित गुलाबचंद बदमाश होता म्हणून, अजिबात नाही. तो एक भाग झाला. अनेक गोष्टी आहेत इथे बाकीच्या सुद्धा.
राईट.
आम्हाला एवढंच समाधान आहे सर, तुमच्या साक्षीनं सांगतो की आम्हीच पहिले एकमेव चॅनल होतो की जे तिथे गेलं लवासामध्ये, आम्ही ते पूर्ण देशाला दाखवलं आणि त्याही वेळेला आम्ही काही मूलभूत प्रश्न उपस्थित केले.
हां. हो.
पण आपण आता वायनाडबद्दल बोलतोय, तुम्ही हस्तक्षेपाबद्दल बोललात, हे राजकीय हस्तक्षेप?
हो हो. हो. हा, राजकीय हस्तक्षेप एका दृष्टीने.
हम्म.
काय आहे, या ज्या खाणी आहेत ना, त्या खाणीतून अफाट पैसे केले जातात.
हम्म. खाणीतून.
खाणी या दगडखाणीतून आणि बाकीच्या गोव्यातल्या उदाहरणार्थ लोखंडाच्या मँगनीजच्या खाणीतनं पण पण आत्ता आपण वायनाडचं बोलतोय, तिथं दगडखाणीतनं त्यातल्या बहुतेक सगळ्या तर बेकायदेशीर आहेत, त्यामुळं त्यांना काहीच खर्च एका दृष्टीने येत नाही.
हम्म. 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 हम्म.
ते काय मोठं डायनामाइट हे ते इतकं स्वस्तातली गोष्ट आहे, त्या खाणीतनं जे उत्पन्न मिळतं त्याच्या मानाने की तो खर्च काहीच नाही आहे, म्हणून भरपूर पैसे होतात.
हम्म.
आणि हे जे आहे या इतक्या ज्या सगळ्या बेकायदेशीर आहेत त्याच्यामागे राजकीय हितसंबंध नक्की आहेत. केरळात माझे खूप मित्र आहेत, त्यांनी मला हिंडवलं सगळीकडे.
हम्म. हम्म.
ही खाण आहे भाजपवाल्यांच्या मालकीची, ती खाण आहे कम्युनिस्ट मार्क्सिस्टच्या मालकीची, ती खाण आहे केरळ काँग्रेसच्या मालकीची, असं तर आहे. मग ते सगळे एकमेकांच्यात वाटून घेतात आणि पैसे खात खात चालू ठेवतात.
म्हणजे डावा समाजवादी विचार वगैरे असं काही नसतं अशा वेळेला.
अहो, कसला डावा समाजवादी, कम्युनिस्ट पार्टी मार्क्सिस्ट आणि भाजप एक दिलानी. उदाहरणार्थ जी विळिंजाम नावाचं धरण बांधलं, सॉरी समुद्रात बंदर बांधलं जात आहे ना, त्याला दोघंही पक्ष मोठ्या जोरात पाठिंबा देत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
कारण ते बंदर बांधण्यातनं पुष्कळ पैसे केले जातात आणि मग जे बांधकाम करणारे आहेत ते पैसे या पक् सगळ्या पक्षांना आपले वाटून टाकतात खुश ठेवायला, आणि स्वतः तर भरपूरच खातात.
हम्म.
हे चालूच आहे.
पण आता ही कालची जी घटना घडली आहे, ही कालची जी घटना घडली ती तुम्ही त्याचं आकलन कसं करता?
हां हां हो.
हे कसं घडलेलं असावं तुम्हाला असं वाटतं? पर्यावरणीय दृष्टी कुठल्या चुका तिथं दिसतात तुम्हाला?
एक म्हणजे या दगडखाणी, यात काहीच संशय नाही.
हम्म.
पण दुसरं म्हणजे तिथं रस्ते केले गेलेले आहेत आदवा तदवा.
हम्म.
तिथे चहाचे मळे होते त्यांच्या शेजारी सगळे टुरिस्ट रिसॉर्ट आले आहेत श्रीमंतांचे, त्यांनी सपाटीकरण केलं आहे.
हम्म. हम्म.
त्या सपाटीकरणानंतर तिथे तळीबिळी केली आहेत, त्यांनी त्याच्यावरचा भार वाढलेला आहे डोंगरांवरचा. अशा निरनिराळ्या गोष्टींमुळे हे झालेलं आहे.
एक विनंती करतो की हा कागद आणि हा पेन आहे, मला एक विद्यार्थी म्हणून समजून घ्यायचं की ज्याला आपण सह्याद्रीच्या डोंगर रांगा, वेस्टर्न घाट, पश्चिम घाट वगैरे म्हणतो, इथे प्रत्यक्षात काय होतं आहे की ज्या कारणामुळं असं घडलं असावं?
हां. हो. हां.
हा पेन आणि हा कागद
<laughs> नाही नाही आता हो ठीक आहे, ठीक आहे.
असं मी धरतोय, तुम्ही करा. हां. हम्म.
बऱ्याच गोष्टी आहेत. आता उदाहरणार्थ हे जे डोंगर आहेत त्याच्यावरती एक जसं मी म्हणतो तसं इथे इथे या खाणी आहेत.
हम्म. हम्म.
त्यानंतर या अशा उतारांवरती सपाटीकरण केलं जातं आणि मग ते सपाटीकरण केल्यानंतर इथे त्यांचे श्रीमंतांचे रिसॉर्ट्स येतात.
हम्म. हम्म. हम्म.
ही दुसरी गोष्ट आहे.
हम्म.
नंतर वाकडे तिकडे का निष्काळजीपणे रस्ते केले जातात.
हम्म.
आता इथेच आपल्या महाराष्ट्रातल्या हातलोट घाटात त्यांनी पाहिलेलं आहे की आधी जिथे पाणी जायला शक्यता होती ते या रस्ता बांधताना बुजवून टाकलं आणि ते तिथं त्यामुळं <clears throat> काही काही हानी व्हायला लागली.
हम्म. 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 हम्म.
अशा अनेक गोष्टी होत आहेत.
आणि वेव्ज कशा क्रिएट होतात इथे? इथे वेव्ज ज्या मगाशी तुम्ही हिंदीच्या ह्याच्यामध्ये जे सांगितलं की इथे वेव्ह क्रिएट होतात मग.
नाही नाही, या खाणींमुळे, कारण इथे <clears throat> जे स्फोट केले जातात ते दगड काढण्यासाठी डायनामाइटचे, त्यामुळे जे शॉकवेव्स तयार होतात त्या पसरतात.
हम्म. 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 राईट. Shock waves.
हा हा या शॉकवेव्स आहेत त्या डोंगरांच्यात पसरून खेळखेळ करत राहतात डोंगर.
Okay सर, आपला ना म्हणजे महाराष्ट्र हा बेसाल्टचा आहे आणि सेस्मिक झोनमध्ये काही भाग आहे, पण जोपर्यंत मराठवाड्यामध्ये भूकंप होत नव्हता तोपर्यंत महाराष्ट्र हा कातळ देश, फार कठीण वगैरे असं आपण म्हणत होतो.
हो. हां. हां.
नंतर तो भूकंप झाला आणि दहा हजारापेक्षा अधिकचे मृत्यू तिथे झाले.
हो.
प्रश्न असा की पश्चिम घाटातला जो भूभाग आहे तो उर्वरित भूभागाच्या तुलनेमध्ये कसा आहे?
हां.
तो काय असा ढिसाळ आहे, त्यातला डोंगर कधीही कोसळू शकतो वगैरे असं काही होतं?
नाही, आता तुम्ही इतिहासकालात बघा, इतिहासकालात असे मला माहिती नाही भूकंप आता लातूरचा झाला वगैरे त्याच्याबद्दल माहिती सांग मला एकदम सांगता येत नाही, परंतु मी मराठ्यांच्या इतिहासात आवडीने बखरी वगैरे वाचल्यात पार शिवकालापासूनच्या नंतर पेशव्यांच्या वेळच्या सगळ्या, तर त्यावेळी कुठंच काही भूस्खलनाचा वगैरे उल्लेख नाही आहे.
हम्म. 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 ओके. हम्म.
मोठ्या प्रमाणात काही झालं असतं तर उल्लेख असते असते तर ते नंतरच व्हायला लागलं आहे.
नोशी नोंद आल्या असतात त्या. हम्म. हम्म.
आणि विशेषतः अलीकडे इतकं स्पष्ट आहे. माझा एक मित्र आहे इथं जिओलॉजिस्ट, त्यांनी हे दरडी कोसळणं म्हणजे केवळ मोठ्या नाहीत असा किंवा तळीयेची झाली घट दुर्घटना तशा, परंतु लहान मोठ्या सगळ्या प्रमाणावरच्या दरडी कोसळणं त्यांचा व्यवस्थित माहिती संकलन केली आहे.
हम्म.
दोन हजार दहा ते दोन हजार वीस यांची शंभर पटीने वाढ झाली आहे. कारण यावेळी हे सगळं आणखी आणखी खाडी, आणखी आणखी रस्ते हे सगळं सुरू झालेलं आहे या कालखंडात.
म्हणजे ती संरचना असं भुसभुशीत आहे किंवा मातीत काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण असे गुण आहेत म्हणून होत नाहीये, हे मानवी आक्रमण आहे म्हणून होतंय.
यात मानवी आक्रमणाचा याच्यात मोठा भाग आहे.
ओके. मला सिंधुदुर्ग आठवतं आणि त्यातला तुमचा एका माजी मंत्र्याबरोबर झालेला संघर्ष आठवतो, म्हणून हा जाता जाता प्रश्न विचारतो, किती धमक्या आल्या तुम्हाला कधी?
<laughs> अरे नाही, असं काय नाही, मी काय त्यांना भीक घालत नाही.
मग आल्या किती? <laughs>
कोणास ठाऊक, मी काय मोजल्या नाहीत.
कधी पत्र आली?
नाही, पत्र नाही आली. ह्या लोकांनी भित्तीपत्र लावली माझ्या विरुद्ध, मला कोणी पत्रबित्र पाठवली नाहीत.
पर्सनली फोन करून तुम्ही असं का करता वगैरे, ह्या लॉबींचे तुम्हाला त्रास झाले?
नाही नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही, नाही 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 असं काय नाही, असं काय नाही.
ओके.
पण काही मी तिथं लोकांच्या सभा घेतल्या ना, तेव्हा त्या सभा उधळायला गुंड पाठवले त्यांनी. परंतु मी तसा भक्कम आहे. मला अगदी आठवतं, कावरे नावा, सॉरी, काय त्याचं नाव आहे, एक खाडीच्या विरुद्ध खूप संघर्ष झालेला, कचच सुरुवात होणार हा जे गाव आहे तिथे, तर मी बैठक चालवली होती, लोकांना विचारत होतो.
हम्म. हम्म. ठीक आहे. हां. हम्म. हम्म.
मग एक एक बोलायचं लोकांनी, आणि मी त्यांना म्हणत होतो ओके ठीक आहे, तुम्ही सांगा, दुसऱ्याने हात वर केल्यावर तुम्ही सांगा. आता ते गुंड लोक एकदम दंगा करायला लागले. मी म्हटलं हे बघा, हे इथे व्यवस्थित सगळी चर्चा चाललेली आहे, तुम्ही हात वर करून हळूच विचारायचं तर ओळीने विचारा, हे असलं मी ऐकणार नाही.
हम्म.
<laughs> मी जो आवाज चढवला ते गेले निघून.
राईट.
हां
मला केरळ सोडायचं नाही, शेवटचे दोन प्रश्न आणि मग महाराष्ट्रातल्या पुराबद्दल मी विचारेन की केरळमध्ये तुम्हीही गेलात, बरीच वर्ष तुम्ही तिथे होतात, मी तर माझ्या ह्या कामाच्या निमित्ताने अनेक वेळेला गेलो.
हां हां
तिथे गाव कधी संपतं आणि शहर कधी संपतं हे कळतच नाही.
नाही नाही, हे आता जुन्या काळपासून आहे की केरळमध्ये एकूण वस्ती आहे आणि गावांची रचना अशी आहे की या पद्धतीने आहे.
हम्म. हम्म.
आता ती दाटवट दाटीवाटी वस्तींची वाढती आहे हा मुद्दा आहेच, परंतु ही जी पद्धत आहे तिथली की अशी सुटी सुटी गावं नाहीत, हे जुन्या काळापासून केरळची वैशिष्ट्य आहे.
ओके. पण आत्ता जे झालं ते पुढेही घडू शकतं.
नक्कीच. म्हणजे आणि दुर्दैवाने जास्त जास्त तीव्रतेने घडेल, जास्त जास्त लवकर लवकर घडेल अशीच शक्यता आहे.
ओके. केरळ विषय मागे पडला म्हणून मी पुण्याचा पूर एक्सटेन्सिव्हली कव्हर केला आणि मला त्यातनं जे कळालं ते तीन चार गोष्टी आहेत.
हां. हां. हां.
नदीपात्रामध्ये झालेली बांधकामं, ब्ल्यू लाईनच्या रेषेमध्ये मिळालेले परवाने आणि त्याहून मोठा विषय तो म्हणजे मी इथल्या प्रत्येक राज्यकर्त्यांना विचारला, पॉलिटिशियन, बिल्डर आणि ॲडमिनिस्ट्रेशन हे जे नेक्सस आहे त्याची ही देण आहे पुण्याचा पूर.
हो. हो. हां. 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 हो. हो.
हे माझं आकलन आहे. तुमचं आकलन काय पुण्याच्या पुराबद्दल?
नाही, म्हणजे असं पर्यावरणाचा विध्वंस करणाऱ्या अनेक पद्धतीने जे घडतं, आता ते विठ्ठलवाडी नाही का, विठ्ठलवाडीच्या तिथे त्या पूर रेषेच्या आत बांधकामाला परवानगी दिली का, रस्ते करायला लागले, खूप नाटकं नाटकं केली.
हम्म, हम्म,
आणि तिथेच आता विशेषतः पुराचा खूप वाईट प्रभाव भेटला झालेला आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यामध्ये हे निश्चितच तिथे बिल्डर्स तर होतेच, पण बिल्डर्स आणि मग नेते आणि बाबू यांचाही त्याच्यात हात असतोच.
पण हे पुणे बदलत कसं गेलं? तुमच्या डोळ्यासमोर बदललेलं आहे.
पुढं बदललेलं आता माझ्या डोळ्यासमोर. आता मी इथं बेचाळीस साली जन्मलो, त्या वेताळच्या डोंगराच्या दुसऱ्या बाजूला लॉ कॉलेज रस्त्यावरती, म्हणजे आता नळ स्टॉप आहे तिथे.
हम्म, हम्म,
त्यावेळी फार काही तिथे दाट वस्तीच नव्हती, अजिबात नव्हती.
हम्म,
तिथून उदाहरणार्थ तिथून आता आजच्या नळ स्टॉपच्या जवळून निघाला तुम्ही आणि मग गेलो पुढे, तर तो एक भाग होता, गाव होतं ते बिरबलवाडी नावाचं, आणि रस्त्यावरती केवढी दुतर्फा वडाची झाडं होती.
हम्म, हम्म, हम्म.
नदीवर गेलो, आमच्या घरी म्हशी बाळगल्या होत्या खुशीने गंमत म्हणून, आम्ही म्हशी घेऊन जायचो मुठा नदीवर.
अच्छा. हम्म, हम्म,
काही वाटत अडचणी नव्हत्या.
हम्म.
मुठा नदीचं पाणी इतकं निर्मळ होतं की म्हशींबरोबर मी पण पोहायचो. आता हे सगळं पूर्णच बदललं ना, ती सगळी झाडं गेली, नदी अतिशय प्रदूषित झाली, कुणी विचारही करू शकत नाही आज तिथं जाऊन तुम्ही असे सहज पोहाल म्हणून लहान पोरं. बदललं आहे नक्कीच.
पण हे विद्रुपीकरण केव्हा सुरू झालं?
हे विद्रुपीकरण हळूहळू होत गेलं, पण मुख्यतः ते जे पानशेत फुटून एकोणीसशे एकसष्ट सालचा बासष्ट बासष्ट साली जो पूर आला ना, त्यानंतर झपाट्यात झालं.
हम्म. बासष्ट बासष्ट हो, एकसष्ट बासष्ट. हम्म, हम्म. बरं. आणि मग ह्याला कोणते राज्यकर्ते जबाबदार?
आता असं म्हणतात की ते पानशेतचं दोन पद्धतीने आहे.
हम्म.
पानशेतचं धरण फुटायला मुख्य कारण होतं की लवकरच निवडणुका होणार होत्या आणि तिथलं पाणी पुरवणार ऊसाच्या शेतीला पुण्याच्या पूर्वेच्या प्रदेशात, म्हणून लोकांना तोंडाला पाणी सुटलं होतं, म्हणून त्यांनी उगीचच त्याच्यात घाईघाईनी पाणी भरलं असं एक म्हणतात.
हम्म. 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 ओके.
दुसरं नक्की असं झालं की ते फुटलं आणि फुटल्यावरती आता आजच्यासारखी सुविधा नव्हती, हे मोबाईल्स वगैरे काहीच नाही, पण तिथं वायरलेस कम्युनिकेशन होतं. पुण्यामध्ये निश्चित मिळाली होती बातमी पुण्यातल्या अधिकाऱ्यांना की हे फुटलं आहे, आणि त्यानंतर तो लोंढायला आठ तास लागले तरी त्यांनी पुण्यात काही सांगितलं नाही.
हम्म.
आणि किती लोकांचं काय अद्वा तद्वा नुकसान झालं.
हम्म.
माझे सासरे, म्हणजे तेव्हा सासरे नव्हते, पण त्या तेव्हा ते त्यांचा अलका टॉकीज जिथं आहे ना त्याच्यासमोर दवाखाना होता.
हम्म. हम्म.
तर त्या दवाखान्यात तळघरात त्यांची एक्सरे मशीन इतकी सगळी उपकरणं होती, ती त्यांनी सहज आठ तास काय तीन ताससुद्धा मिळाले असते तरी वरती हलवली असती ना, सगळी पाण्याखाली गेली.
काढली असती. हम्म.
मला खूप आवडायचं एक इंटरनॅशनल बुक हाऊस म्हणून तिथे कोपऱ्यावरती, मी तिथं जाऊन खूप पुस्तकं आणायचो, विकत आणायचो.
हम्म.
त्यांनाही माहिती नाही ना, सगळी पुस्तकं पाण्यात, निष्कारण हे झालं. आणि का झालं? कारण माहिती नाही की लोक असे का ते अधिकारी बेजबाबदारपणे वागले, हे कुणालाच सांगता येणार नाही. आता त्यावेळी काय काय बातम्या होत्या वेगवेगळ्या होत्या.
हम्म.
तर मी सकाळमध्ये लेख लिहायचो ना, तशी मी बासष्ट सालच्या पन्नास वर्षांनी बारा साली एक लेख लिहायला घेतला पुरावरती माझा अनुभव, माझे मित्र दुसरे सगळ्यांशी बोलून.
हम्म.
तशी मी म्हटलं की त्यावेळची तुमचे सकाळचा जुलै बासष्टचे अंक तिथे ब बाईट करून ठेवलेले असतात ना, ते द्या.
अंक काढा. हम्म.
मी जाऊन गेलो. जूनचे होते, ऑगस्टचे होते, बाकी सगळे होते. हा जुलैचाच गहाळ झाला होता. ते काय बातम्या नक्की होत्या त्या लोकांना बघू नयेत म्हणून कसा कुणी गहाळ केला होता मला माहिती नाही, पण नक्की गहाळ झाला होता. आणि माझे संपादक सगळे चांगले मित्र होते, ते म्हटले काय कळत नाही हो, <laughs> गहाळ झाला.
पण ही झाली पानशेतची गोष्ट, पानशेतच्या पुराची.
हां हां
पण अलीकडे जे पुण्याचं विद्रुपीकरण झालं त्याला कोणते राज्यकर्ते जबाबदार आहेत?
हां हे बघा, असं <laughs> सांगता येणार नाही.
हम्म.
हे सब घोडे बारा टक्के म्हणतात तसं आहे.
राईट. पुण्याचं काय होईल?
काय होईल?
हां.
म्हणजे पुढं पुढं जिवंत राहील. विशेषतः पाण्याच्या समस्या नक्की वाढत जाणार आहेत.
ओके.
हां, कारण हे जे सगळे बिल्डर्स आहेत ते पैसे करतायत, ते काही पाणी बनवू शकत नाहीत.
हम्म. हम्म.
आणखी जे सगळे टँकर्समध्ये पाणी आणून विकतात ते कुठून येतं पाणी? ते काही कोणी पाणी बनवू शकत नाही.
हम्म.
पाणी हे जास्तीत जास्त भूजल वगैरे खलास केलं जातं. इथं बघा, इथं डोंगरावरनं चांगले ओढे यायचे. आता ही दिसते ती निशिगंध नावाची इमारत वगैरे आहे, तिथे त्यांनी संबंध कॉन्क्रीट केलं आणि तिथे एक मोठा चांगला जरा ओढा येत होता, तो सगळा नष्ट करून टाकला. आणि ते या इमारती जिथे खणतात जास्त खोल, तिथं त्या पायामुळे तिथलं भूजल खलास होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आता माझा एक मित्र आहे, तुम्हाला कदाचित माहिती असेल, सदाशिव पेठेत एक नुलकर वाडा म्हणून आहे.
हम्म. हो,
हां, ते नुलकर माझे मित्र आहेत. ते म्हणले त्याच्या शेजारचा वाडा होता, तो विकला गेला, तिथं बिल्डरनी सुरू केलं हे काम आणि त्यांची विहीर जी त्यांच्या माहितीत शंभर वर्ष पाणी देत होती ती कोरडी होत गेली.
डबडबलेलीच. हम्म. अगदी शेवटचा प्रश्न, कारण पुणे महानगरपालिकेनं, म्हणजे हाही गमतीचाच भाग आहे की पुणे महानगरपालिकेनं स्वतःच्याच तीन अधिकाऱ्यांची पुणे शहरात का पूर येतो ह्याच्यासाठी चौकशी समिती बसवली. म्हणजे हे स्वतःचं मूल्यांकन स्वतःच करायचं की ज्यांनी आक्षेपार्ह काम केलंय असा लोकांचा आक्षेप आहे. पण मला एवढंच म्हणायचं की माधव गाडगीळ सरांसारखा मोठा तज्ज्ञ पुणे शहरात आहे, तर मला फक्त त्यांना एवढंच विचारायचं आहे की आत्ता ह्या पुणे शहरातल्या पूर परिस्थितीला नियंत्रित करण्यासाठी काय चार पाच उपाययोजना तुम्हाला दिसतात?
आता नाही, मी याचा काही मी सांगतो, या नागरी समस्यांचा खोलवर नीट अभ्यास मी केलेला नाही.
ठीक.
आता इथे तुम्हाला माहिती असतील, मी नाव विसरलो त्यांचं, कुलकर्णीच आडनाव आहे त्यांचं.
हम्म. बरं.
त्यांची ॲक्वाडॅम नावाची संस्था आहे बघा. नाहीतर औरंगाबादला जी एक वाल्मी म्हणून संस्था आहे तिथे काम करणारे प्रदीप पुरंदरे आहेत, यांनी याचा अभ्यास केलेला आहे, त्यांना यातलं सांगता येईल.
हो, वाल्मी. हम्म. पुरंदरे. हम्म.
मला काही याच्यातला मी काही यातला तज्ज्ञ नाही.
सर खूप खूप आभारी आहे. तुम्ही खूप व्यवस्थित आणि खूप सुंदर असं विश्लेषण केलं.
धन्यवाद, धन्यवाद.
सुंदर या अर्थाने की प्रश्न तर सगळ्यांनाच कळलेले आहेत, त्या प्रश्नांची उकल जर तुम्हाला खरंच करायची असेल आणि इथून पुढे अशा पद्धतीच्या घटना घडणारच असतील तर त्यातली जीवितहानी तरी किमान कमी करणं आपल्याकडे शक्य आहे का याचा विचार करायचा असेल तर श्री माधव गाडगीळ सरांनी आता आपल्या महाराष्ट्राला जे सांगितलं ते नीट राज्यकर्त्यांनी समजून घ्यावं. मला अपेक्षा आहे की सरांची ही मुलाखत हे सगळेच बघतील, सत्ताधार आणि विरोधक. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.